Shri Swami Samarth Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये दिव्याची अमावस्या, आषाढी अमावस्या याच्याविषयी माहिती आहे ती पाहणार आहोत. या अमावस्येला गतहरी अमावस्या असंही म्हटलं जातं, दिवे धुण्याची अमावस्या असंही म्हणतात, गतहरी अमावस्या असं म्हटलं जातं, पण बरेच जण गठारी असे म्हणतात. तर हा जो शब्द आहे तो चुकीचा आहे, त्याला गतहरी असं म्हटलं जातं. गतहरी म्हणजे सोडून देणे, वाईट ज्या गोष्टी आहेत, जे वाईट विचार आहेत ते आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये सोडून द्यायचे असतात, म्हणून ह्या अमावस्याला गतहरी अमावस्या असं म्हटलं जातं. दिव्याची अमावस्या ही आपण कशा पद्धतीने साजरी करायची आहे, दिव्याच्या अमावस्याला आपण मुलांचं औक्षण आहे ते का करायचं असतं, ते कशा पद्धतीने करायचं आहे, दिव्याची अमावस्या ही का साजरी करायची आहे, त्याचबरोबर दिव्यांची पूजा केल्यानंतर आपल्याला दिव्याची प्रार्थना आहे ती म्हणायची असते, नामावली आहे ती म्हणायची असते, तरच ही जी पूजा आहे ती आपली संपूर्ण आहे ती होते. तर ते आपल्याला कोणती म्हणायची आहे, कशा पद्धतीने म्हणायची आहे याची माहिती आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती आहे ती मिळेल. आपण जे वर्षभर व्रतवैकल्य करतो, देवपूजा करतो, ते करताना प्रथम आपण दिवा आहे तो लावतो आणि दिव्याच्या साक्षीनेच आहे ते आपण कोणतीही गोष्ट आहे ती करतो, कारण दिवा हा सकारात्मकतेचा साक्षी मानलेला गेलेला आहे, ते मांगल्याचं प्रतीक आहे. त्यामुळे आपण दिवा आहे तो प्रज्वलित करून आहे ती सर्व काही आपले देवाची जी कार्य आहेत, आपण देवपूजा व्रतवैकल्य आहे ते पूर्ण करतो. त्यामुळे आपण या अमावस्येला या दिव्यांची पूजा आहे ती करायची असते, कारण श्रावण महिन्यापासून भरपूर सणवार आहेत ते सुरू होतात. त्यावेळेस आपण हे जे दिवे आहेत ते प्रज्वलित करून आपली जी पूजा आहे ती एकाग्रतेने व्हावी, शुद्धतेने व्हावी, यासाठी आपण हे दिव्यांची अमावस्या आहे ती साजरी करतो. यावर्षी ही दीपामावस्या कधी आहे तर तिचा प्रारंभ 23 जुलै बुधवारी उत्तर रात्री 2:19 होणार आहे आणि संपणार आहे ती 24 जुलै गुरुवारी रात्री 12:41. म्हणजे ही अमावस्या आहे ती आपण गुरुवारी 24 जुलैला आहे ती साजरी करणार आहोत. याच दिवशी आपल्याला आपली ही दिव्याची पूजा आहे ती करायची आहे. जे काही आपण उपाय करणार आहोत, ज्या सेवा करणार आहोत ते सर्व काही आपल्याला गुरुवारीच आहे ते करायचं आहे. या अमावस्येला आपण मांसाहार हा करायचा नाही आहे, कारण आपण दिव्यांची पूजा आहे ती करणार आहोत. आपल्या मुलांचं औक्षण आहे ते आपल्याला या दिवशी करायचं असतं आणि दुसऱ्या दिवशीपासून श्रावण महिना हा सुरू होणार आहे, त्यामुळे या दीपामावस्येला आपल्याला मांसाहार हा करायचा नाही आहे. याच्या अगोदर तुम्हाला जर करायचा असेल तर तुम्ही करू शकता, पण दीपामावस्येला आपल्याला करायचा नाही. या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, आपण शुचिर्भूत व्हायचं आहे, आपलं घर आहे ते संपूर्ण आहे ते स्वच्छ करायचं आहे, देवघर आहे ते आपल्याला संपूर्ण स्वच्छ करायचं आहे, देवाची पूजा आहे ते आपल्याला संपूर्ण करून घ्यायची आहे. आणि यानंतर आपल्या घरातील जे संपूर्ण दिवे, पंती, मातीचे जे काय असतील ते सर्व काही स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि त्यानुसार आपल्याला नंतर देवाची पूजा झाल्यानंतर आपल्याला सकाळी लगेच ह्या दिव्यांची पूजा आहे ती करून घ्यायची आहे. ती कशा पद्धतीने करायची ते आता आपण
दिव्यांची पूजा करण्यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे ते आपण सर्वप्रथम पाहूया. तुम्हाला स्क्रीनवरती दिसतच असेल की आपण साहित्य आहे ते काय काय साहित्य घेतलेलं आहे आणि आपल्याला कोणतं साहित्य आहे ते लागणार आहे. तुम्हाला मी सर्व साहित्य आहे ते दाखवते. अक्षदा आहेत ते आपण घेतलेल्या आहेत, लाह्या घेतलेल्या आहेत नैवेद्यासाठी, दूध साखरेचं नैवेद्यही घेतलेलं आहे. यानंतर विड्याची पानं 2 घेतलेली आहे गणपती बाप्पांची स्थापना करण्यासाठी. अभिषेकसाठी दूध घेतलेलं आहे. हे तेल आहे दिव्यामध्ये घालण्यासाठी. वाती आहे ते आपण 2 प्रकारच्या वाती आहेत त्या घेतलेल्या आहेत. कापसाचं वस्त्र आहे ते घेतलेलं आहे. सुपारी आहे, वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहेत ती घेतलेली आहेत. शुद्ध पाणी आहे ते घेतलेलं आहे. हराळी आणि आघाडा तो घेतलेला आहे. हा अष्टीगंध आहे गणपती बाप्पांना लावण्यासाठी. माचीस घेतले आहे दिवे प्रज्वलित करण्यासाठी. यानंतर आपल्याकडे जेवढ्या घरामध्ये पंती असतील, जेवढे दिवे असतील, समई असतील तेवढ्या सगळ्या आपण घ्यायच्या आहेत. मी आता सध्या थोड्याफारच घेतलेल्या आहेत, माझ्याकडे भरपूर आहेत. तुम्ही मातीच्या किंवा तुमच्याकडे दगडाच्या जरी असतील तर त्याही तुम्ही वापरू शकता. त्याही तुम्ही सगळ्या आहेत त्या आपल्याला अमावस्या दिवशी आहेत त्या प्रज्वलित करायच्या आहेत. मी आता व्हिडिओ करायचा म्हणून थोड्याफारच घेतलेल्या आहेत. यानंतर आपल्याला कणकेचे दिवे आहेत हेही लागणार आहेत. ह्या दिव्यांनी आपल्याला ह्या दिव्यांना ओवाळायचं असतं आणि त्याचबरोबर आपल्या घरातील जे मुलं मुली असतात त्यांनाही आपल्याला ओवाळायचं असतं. म्हणून असे आपल्याला कणकेचे दिवे आहेत हे तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही 5, 7, 9 अशा प्रमाणात आहेत ते घेऊ शकता. त्यानंतर अभिषेकसाठी आपण ही पळी आणि हे तामण आहे ते घेतलेलं आहे. अशा प्रकारे सर्व साहित्य आहे ते आपल्याला या पूजेसाठी लागणार आहे. आता आपण पूजा मांडणी ही कशा पद्धतीने करायची आहे हे आता आपण पाहूया आणि त्याप्रमाणे आपण पूजा मांडणी आहे ती करूया. चला तर आता मांडणीला सुरुवात आहे ती करूया. तामण घ्यायचं आहे. त्या तामणामध्ये आपल्याला एक सुपारी आहे ती ठेवायची आहे गणपती बाप्पांची आपल्याला स्थापना करण्यासाठी. कारण कोणतीही पूजेची सुरुवात करत असताना प्रथम आपल्याला गणपती बाप्पांची पूजा आहे ती करायची असते. म्हणजे ती आपली पूजा आहे ती निर्विघ्नपणे पार पडते आणि ती आपली पूजा आहे ती मान्य केली जाते. तर आपण प्रथम गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक आहे तो घालून घ्यायचा आहे. अभिषेक घालत असताना आपण ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असा मंत्र जप आहे तो आपण करायचा आहे. प्रथम पाण्याने, नंतर दुधाने, अशा प्रकारे आपल्याला अभिषेक आहे तो घालून घ्यायचा आहे. तुम्ही अगदी 11 वेळा जरी म्हटलं ना ओम गण गणपते नमः तरीही ठीक आहे. 11 वेळा आपल्याला बोलायचं आहे. आणि नंतर ही जी सुपारी आहे ती आपल्याला स्वच्छ आहे ती पुसून घ्यायची आहे. 2 विड्याची पानं आहेत ती ठेवून घ्यायची आहेत. त्याच्यावरती आपल्याला थोड्याशा अक्षता आहेत त्या ठेवायच्या आहेत. 1 रुपयाचं नाणं आहे ते ठेवायचं आहे. आणि यानंतर याच्यावरती आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना आहे ती सुपारी म्हणून आहे ती करायची आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू आहे ते अर्पण करून घ्यायचं आहे. यानंतर अक्षत आहेत त्याही आपल्याला अर्पण आहेत त्या करून घ्यायच्या आहेत. गणपती बाप्पांना एक वस्त्र आहे ते अर्पण करून घ्यायचं आहे. यानंतर गणपती बाप्पांना एक फूल आहे ते आपण अर्पण आहे ते करून घ्यायचं आहे. लाल कलरचं जर फूल असेल तर ते नक्कीच आपण अर्पण करावं. गणपती बाप्पांना लाल कलरचं फूल हे अतिशय प्रिय असतं. यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला हराळी अर्पण करून घ्यायची आहे. यानंतर गणपती बाप्पांना आघाडाही आपल्याला अर्पण करून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवायचा आहे. आपण साखरेचा नैवेद्य आहे तो दाखवायचा आहे किंवा गुळ खोबऱ्याचा जरी दाखवला तरीही चालू शकतो. नैवेद्यासाठी आपल्याला दोन बोटांनी इथं पाण्याने भरीव असं चौकोन आहे तो करून घ्यायचा आहे. याला मंडन म्हटलं जातं, ते आपल्याला करून घ्यायचं आहे आणि नैवेद्य आहे तो आपल्याला ठेवायचा आहे. आणि यानंतर एक फूल हातात घेऊन आपण गणपती बाप्पांना हा नैवेद्य आहे तो अर्पण करायचा आहे. म्हणजे अशा प्रकारे आपण 3 वेळा आहे ते पाण्यामध्ये बुडवायचं आहे हे फूल आणि अशा प्रकारे 3 वेळा आपण ओवाळून हे गणपती बाप्पांना प्रसाद आहे तो अर्पण आहे तो करायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला गणपती बाप्पांची पूजा आहे ती करून घ्यायची आहे. आणि गणपती बाप्पांची पूजा झाल्यानंतर आता आपण आपल्या घरामध्ये जेवढ्या काही समई दिवे असतील तुमच्याकडे किंवा पंते असतील, मातीचे असतील, दगडाचे असतील, त्या कोणत्याही प्रकारच्या आहेत ते आपल्याला घ्यायच्या आहेत आणि त्याची मांडणी आहे ती आपल्याला या पाटावरती आहे ती करायची आहे. कारण ही दीप-अमावस्या आहे, दिव्यांची अवस आहे असं म्हटलं जातं या अमावस्याला, त्यामुळे आपल्याला दिव्यांची पूजा आहे ती करायची असते. दिव्यांची मांडणी करण्याच्या अगोदर आपल्याला ज्या ठिकाणी आपण दिवे मांडणार आहोत त्या ठिकाणी आपल्याला अक्षदा आहेत त्या थोड्या थोड्या त्यांना आसन म्हणून आहे ते आपल्याला द्यायचं आहे. अक्षदा थोड्या थोड्या अर्पण आहेत त्या करायच्या आहेत अशा प्रकारे. आणि त्याच्यावरती आपल्याला हळदी कुंकू आहे तेही अर्पण आहे ते करायचं आहे. ही मांडणी आहे ती तुम्ही सकाळी आपलं ज्यावेळेस सगळं काही घरातील काम झालं म्हणजे लवकरात लवकर ही मांडणी आहे ती आपल्याला करून घ्यायची आहे. घरातील देवांची पूजा ही करून झाली की आपण ही जी मांडणी आहे ती करायची आहे. तुम्ही देवघराशेजारी आहेत तर तिथे मांडणी केली तरी चालू शकते किंवा तुमच्या तिथं जर जागा नसेल देवघराशेजारी तर तुम्ही दुसरीकडेही याची मांडणी आहे ती करू शकता. तुमच्या इच्छेनुसार आहे ते आपण ठरवायचं आहे आपल्याला मांडणी आहे ती कुठे करायची आहे त्यानुसार आपण मांडणी आहे ती करून घ्यायची आहे. हे दिवे आपले मांडून झाले की आपण हे दिवे आहेत ते संपूर्ण आहे ते प्रज्वलित आहेत ते करून घ्यायचे आहेत आणि यानंतर या दिव्यांची आपल्याला पूजा आहे ती करायची आहे. मी आता हे सर्व दिवे आहेत ते प्रज्वलित करून घेते. दिव्यामध्ये ज्या आपण वाती घालतो त्या आपल्याला जोडवात आहे ती घ्यायची आहे, कारण याच्या पाठीमागचं कारण आहे जीवा शिवाच्या एकरूपतेचं प्रतीक म्हणून ह्या जोडवाती असतात. त्याच्यामुळे आपल्याला दोन वाती आहेत त्या घ्यायच्या आहेत आणि दोन वाती एकत्रित करून आहेत त्या आपल्याला ह्या वाती आहेत त्या लावायच्या आहेत आणि त्या प्रज्वलित आहेत त्या करायच्या आहेत. यामधील एक दिवा आहे तो तुपाचा दिवा आहे तो आपल्याला घ्यायचा आहे आणि बाकी सर्व तुम्ही तेलाचे जरी दिवे जरी घेतले तरी चालू शकतात. ही मांडणी आपल्याला पूर्व पश्चिम दिशा आहे ती करून आपल्याला ह्याची मांडणी आहे ती करायची आहे, म्हणजे जेणेकरून आपलं तोंडही पूजा करताना पूर्वेला किंवा पश्चिमेला होईल आणि दिव्यांची दिशा आहे तीही पूर्वेला किंवा पश्चिमेला होईल. आता आपण ही जी पूजा मांडणी केलेली आहे यामध्ये यमदेवतेसाठी जो आपण दिवा जो प्रज्वलित करतो अमावस्येला तो याच्यामध्ये आपल्याला नाही करायचा, या पूजेमध्ये तो आपण दुसरीकडे करायचा आहे. याची माहिती आहे ती आपण नंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहूया की आपल्याला तो कधी आणि कशा पद्धतीने आहे तो प्रज्वलित करायचा आहे. आता आपण ही जी मांडणी केलेली आहे अशा पद्धतीने पूर्व पश्चिमेकडे करून आहे ती आपल्याला ही मांडणी आहे ती करायची आहे. या संपूर्ण दिव्यांना हळदी कुंकू आहे ते आपल्याला लावून घ्यायचं आहे, म्हणजे या दिव्यांची आपल्याला पूजा आहे ती करून घ्यायची आहे. आणि यानंतर आपण वस्त्रमाळ आहे ती संपूर्ण दिव्यांना आहे ती अर्पण करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला दिव्यांची पूजा आहे ती करायची आहे.
या अमावस्याला दीप-अमावस्या, आषाढी अमावस्या, गतहरी अमावस्या किंवा आपल्याकडे गठारी अमावस्या असंही म्हटलं जातं. पण गठारी हा शब्द नाही, तर त्याच्यासाठी गतहरी हा शब्द आहे. आपण चुकून आहे तो शब्द बोलला जातो की गठारी म्हणून, तर याला गतहरी अमावस्या असं म्हटलं जातं. कापसाची जी वस्त्रमाळ आहे त्यात आपण सर्व दिव्यांना आहे ते अर्पण करून घ्यायचे आहे. अर्पण करत असताना थोडी काळजी आहे ती घ्यायची आहे, कारण संपूर्ण दिवे आहेत ते आपण भरपूर दिवे लावलेले असतात. संपूर्ण दिवे आपण प्रज्वलित केले असतात. आपल्या हाताला चटका बसेल किंवा काही त्रास होऊ नये अशा पद्धतीने आपण काळजी घेऊन आहे ती करायचं आहे. या दिव्यांना अक्षदा आहे ते अर्पण करून घ्यायचे आहेत. यानंतर आपल्याला फूल आहे तेही अर्पण करून घ्यायचं आहे. प्रत्येक दिव्याला एक एक फूल आहे ते अर्पण करून घ्यायचं आहे. फुलांनी तुम्हाला जर सजावट जर करायची असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता. तुमच्याकडे जर जास्त प्रमाणात जर फुलं जर असतील तर तुम्ही या दिव्यांची फुलांनी आहे ती सजावट आहे ती करू शकता. आपल्या इच्छेनुसार आपल्याला जेवढी सजावट करणं शक्य आहे तेवढं आपण करायचं आहे, कारण कोणतंही आपण करत असताना पूजा किंवा देवाची सेवा असताना ती मनापासून जर केली तर ती अगदी फलित ठरते आणि त्याचं फळ आहे तेही आपल्याला लवकरात लवकर मिळतं. त्यामुळे आपण आपल्या इच्छेला जसं वाटेल, आपल्या मनाला जसं प्रसन्न वाटेल अशा पद्धतीने आपण ही पूजा आहे ती करून घ्यायची आहे. नंतर या दिव्यांना आपल्याला हराळी अर्पण आहे ती करून घ्यायची आहे. प्रत्येक दिव्यांना आपण अर्पण करू शकता. जर आपल्याकडे जर कमी प्रमाणात असेल तर तुम्ही एकाच जरी दिव्याला जरी हे अर्पण केलं तरी चालू शकतं. आपल्याला जसं अवेलेबल होईल, जसं मिळेल तशा पद्धतीने आहे ते आपण करायचं आहे. आघाडा आहे तोही आपल्याला प्रत्येक दिव्याला आहे तो अर्पण करायचा आहे. आघाड्याचं जे पान आहे ते आपल्याला पान केलं तरी चालेल किंवा तुम्ही अशा पद्धतीने जरी तुमच्याकडे जास्त प्रमाणात असेल तर तुम्ही अर्पण आहे ते करायचं आहे. याला खूप महत्त्व असतं, त्याच्यामुळे आपल्याला हा आघाडा आहे तो अर्पण आहे तो करून घ्यायचा आहे. यानंतर आपण नैवेद्य आहे तो दाखवून घ्यायचा आहे. नैवेद्य दाखवण्यासाठी आपल्याला चौकोनी मंडल आहे ते करून घ्यायचं आहे आणि नैवेद्य आहे तो आपल्याला दाखवायचा आहे. आता नैवेद्य आपण कशा कशाचा नैवेद्य दाखवायचा आहे, दूध साखरेचा एक आणि लाह्याचा एक नैवेद्य आहे तो दाखवायचा आहे. आपल्याकडे एखादी मिठाई असेल तर तेही दाखवायचं आहे, पण लाह्याचा नैवेद्य आहे तो दाखवला जातो. ज्वारीच्या लाह्या असतात किंवा आपल्याकडे जे चिरमुरे असतात ते ज्या लाह्या असतात त्याचाही नैवेद्य आहे तो दाखवायचा असतो, किंवा तुम्ही एखादा गोडाचा पदार्थ बनवून तोही नैवेद्य जरी दाखवला तरी चालू शकतो. अशा पद्धतीने नैवेद्य आहे तो आपल्याला दाखवून घ्यायचा आहे. आता नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आपल्याला दिव्याची आरती आहे ती करायची आहे. त्याचबरोबर दिव्याची नामावली आहे तीही आपल्याला म्हणायची आहे. प्रथम आपण आरती करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची आरती आहे ती प्रथम आपल्याला बोलायची आहे. गणपती बाप्पांची आरती झाल्यानंतर दिव्यांची आरती आहे ती आपल्याला म्हणायची आहे. ती मी तुम्हाला नक्की स्क्रीनवरती देईल. दिव्यांची आरती कोणती आहे आणि दिव्यांची नामावली आरती करून घ्यायची आहे. आणि आपली आरती करत असताना आपल्याला जे आपण 5 जे दिवे जे तयार केलेले आहेत कणकेचे, त्याने आपल्याला या दिव्यांना आहे ते ओवाळायचं आहे आणि आरती करायची आहे.
अशा प्रकारे आपल्याला दिव्यांची आरती आहे ती करायची आहे. तुम्हाला जर दुसरी कोणती आरती जर येत असेल तर ती तुम्ही म्हणू शकता, किंवा मी तुम्हाला स्क्रीनवरती जी आरती दिलेली आहे ती आरती आहे ती आपल्याला घ्यायची आहे. ती ही आरती म्हणून तुम्ही आरती आहे ती करू शकता. ही दिव्यांची पूजा आपण सकाळी केलेली असणार आहे. ही संपूर्ण पूजा आहे ती आपल्याला दिवसभर आहे ती अशीच ठेवायची आहे. संध्याकाळी पुन्हा एकदा आपल्याला हे संपूर्ण दिवे आहेत ते प्रज्वलित आहेत ते करायचे आहेत आणि त्यावेळेस आपल्या मुलांचं औक्षण आहे ते आपल्याला करायचं आहे. आणि मुलांचं औक्षण करण्यासाठी आपल्याला हे कणकीचे जे दिवे आपण केलेले आहेत ह्या कणकीच्या दिव्यांनीच आहे ते औक्षण आहे ते करायचं आहे. आपल्या घरामध्ये मुलं असो किंवा मुली असतील, दोन्ही असतील, त्यांचंही आपल्याला औक्षण आहे ते करायचं आहे. मुलं हे वंशाचे दिवा असतात, तर मुली ह्या वंशाच्या पंथी असतात, त्यांच्यामुळेच आपल्या वंशाची वृद्धी आहे ती होते. म्हणूनच आपण आपल्या मुलांचं आहे ते औक्षण आहे ते करायचं असतं या दिवशी. ही जी पूजा आहे ती आपल्याला या दिवशी न उचलता दुसऱ्या दिवशी आहे ती संपूर्ण पूजा आहे ती आपल्याला उचलायची असते. दुसऱ्या दिवशी आपण हे दिवे आहेत ते उचलायचे, संपूर्ण दिवे सर्व काही स्वच्छ करून जागच्या जागी आपल्याला ठेवून द्यायचे. आणि हे जे कणकीचे जे दिवे आहेत तर त्याचं आपण काय करायचं आहे, तर हे आपण तुपाचे दिवे लावलेले असतात वात, आणि हे जे आपण कणकीचे दिवे तयार केलेले आहेत त्यामध्ये थोडासा गूळ घालून हे तयार केलेले असतात. त्याच्यामुळे हे जरी आपण खाल्लं तरी काही हरकत नाही, आपण खाऊ शकतो, आपल्या मुलांनाही खायला देऊ शकतो किंवा तुम्ही गाईला जरी खायला दिले तरी चालू शकतात. आणि दिव्याची नामावली आहे ती आपण कधी म्हणायची, तुम्ही संध्याकाळच्या वेळेस दिव्याची नामावली आहे तीही म्हटली तरी चालेल किंवा तुम्ही सकाळी जरी म्हटली तरीही चालू शकते. त्यानुसार आपण ठरवायचं आहे की दिव्याची नामावली आहे ती आपण कधी म्हणायची आहे आणि कधी हे करायचं आहे, त्यानुसार आपण करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला दीप अमावस्या आहे ती साजरी करायची आहे. हा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.